निसर्गरम्य vengurla त आपल्या हक्काचं ठिकाण अर्थात केपादेवी प्लाझा. आकर्षक गेट आणि लॉबीसह मुख्य प्रवेशद्वार, RCC बांधकाम, लेटराईटच्या दगडी बांधकामासह आणि अंतर्गत भिंती aluminium powder coated sliding window, टेरेससाठी French door आणि लिफ्टची सुविधा, तसेच पॉलिश आणि लॅमिनेटेड वुडन डोअर, अद्ययावत सुविधांनी युक्त असा bathroom, granite kitchen, conceal plumbing आणि फिटिंग. चिपी विमानतळ अवघ्या 33 किलोमीटर अंतरावर, मोपा एअरपोर्ट अवघ्या 44 किलोमीटर अंतरावर, vengurla बंदर अवघ्या 3.5 किलोमीटर अंतरावर, vengurla बस स्थानक अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर, vengurla बाजारपेठ अवघ्या 9 मिनिटाच्या अंतरावर. चला तर मग वाट कशाची बघताय? आत्ताच आपल्या आवडीचा फ्लॅट बुक करा. आमचा पत्ता केपादेवी प्लाझा, सुकटनबाग, vengurla, उभादांडा. संपर्क 9768728007, 8505228066.
अवस्थेचा कॉन्सेप्ट काय?
उद्योग बंद झाले.
आपल्या sindhudurg जिल्ह्याची पर्यटन जिल्हा व्हायची अगोदर काही इंडस्ट्री आपल्याकडे होत्या. म्हणजे कुडाळचा जर उल्लेख केला तर वायमन गार्डन होती किंवा अशा कंपन्या होत्या. टुरिस्ट स्पॉट झाल्यानंतर किंवा पर्यटन जिल्हा झाल्यानंतर काही निकष आपल्या जिल्ह्याचे बदलले. ते निकष बदलल्यामुळं काही NOCs किंवा परवानग्या घ्यायला उद्योजकांना अडचणी निर्माण होतात. म्हणून आता अडाळीलाही आपण शिफ्ट केली MIDC. आणि अडाळीला शिफ्ट केल्यानंतर अडाळीचे किमती ह्या पूर्वी फार जास्त होत्या. त्या आता दीपकभाई केसरकर, निलेश राणेंनी माझ्याकडे मागणी केल्यानंतर त्या अडाळीच्या किमती आता आपण कमी केल्या. त्या 8 ते 10 दिवसामध्ये आमचा निर्णय होईल आणि त्याच्यानंतर फार मोठ्या पद्धतीनं तिथं अडाळी MIDCमध्ये प्रकल्प येतील. दुसरं एक प्रपोजल खासदार नारायण राणे साहेबांनी माझ्याकडे असं दिलेलं आहे की समोर काहीतरी एक 500-600 एकर जमीन आहे जी गोव्याच्या लगत आहे, तर ती देखील ॲक्विजिशन करून तिथं MIDC करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
नाही, नाही, Kudal स्पेसिफिक Kudal बाबत काय होतं? Kudal MIDC बाबत काय निर्णय घेणार?
Kudal MIDC ही वेगळ्या टाईपची MIDC होती. ही पूर्वी झालेली MIDC आहे, ती माझ्या कारकिर्दीमध्ये झालेली MIDC नाही. ह्याच्यामध्ये आपण सर्वे करतोय की ज्यांना आपण प्लॉट दिले होते, आता ही जर मी चौकशी केली किंवा हा सर्वे सुरू केला तर आपल्या अनेक स्थानिक अडचणी देतील. तर सगळ्या पत्रकारांनी मला 100% ठराव घालून जर दिला, स्थानिक असलं तरी काय ऐकायचं नाही इकडे तिकडे, तर मी ते सुरू करतो. पण कसं आहे की काही गोष्टी त्यावेळी झालेल्या आहेत, त्याची मी चौकशी लावणं, त्याच्यावर कारवाई करणं हे योग्य नाही आणि तो माणुसकीचा विषय होऊ शकत नाही. म्हणून मी काही गोष्टी ह्या अतिशय संवेदनशीलपणे हँडल करतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांनी वर्षानुवर्ष प्लॉट घेऊन ठेवलेत पण त्यांनी काही केलं नाही, ती काढून घेण्याची प्रोसिजर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सुरू केली आपण.
तर मगाशी तुम्ही पक्षप्रवेशाचा मुद्दा उपस्थित केला होता. प्रभाकर सावंत म्हणाले की तुमच्या पक्षामध्ये जिल्हाध्यक्ष आहेत
प्रभाकर सावंत
भाजप.
भाजप, ते म्हणले की जो काय पक्षप्रवेश आहे शिंदेच्या शिवसेनेत सुरू आहे तो क्लेशदायक आहे. तुम्ही असं सांगताय का यापुढे भाजपमध्ये पक्षप्रवेश आहेत असं त्यांनी वक्तव्य वापरलं की ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात अशा पद्धतीनं हे पक्षप्रवेश सध्या
नाही, क्लेशदायक म्हणजे
असं महायुतीमध्ये होऊ नये.
शिंदे शिवसेनेतले करतायत.
प्रभाकर सावंत जिल्हाध्यक्ष आहेत का?
जिल्हाध्यक्ष
प्रभाकर सावंत काय बोलले मला माहीत नाही, कोणतरी दोन नेते बोलले एवढं मला माहीत होतं. मुद्दा असा राहतो की आम्ही भाजपचं कोण घेत नाही. भाजपचं जर घेतलं असलं ताटातलं वाटीत आणि आमच्याकडचं भाजपनं घेतलं तर वाटीतलं ताटात असं होईल. शिवसेना UBT ह्यांचा आमचा पण काही संबंध नाही, NCP Sharad Pawar गटाचा संबंध आहे, अजितदादांचा काही संबंध नाही आणि BJPचा पण काही संबंध नाही. मग जर शिवसेना UBTमधनं त्यांनी घेतले, आम्ही घेतले किंवा अजितदादांच्या पक्षाने घेतले, कोणालाच दुःख वाटण्याची काही आवश्यकता नाही.
UBTचे पण मोठे नेते येत आहेत.
आता UBTचे एकच नेते मोठे राहिले, बाकी दोन तीन नेते, बाकी सगळे आले. संजय पडते आले, काही येण्याच्या अशा बॉर्डरला येऊन थांबलेत. आम्ही सांगतोय का ये बाबा पलीकडे वाट बघताय.
ते तीन कोण आहेत काही साईडचे?
निलेश राणेंनी वक्तव्य केलं होतं तुमची सभासद नोंदणी सुरू असताना, वैभव नायकांसोबतचे जे 5 लोक आहेत त्याच्यातले 3 आपले आहेत, ते 3 कोणते कळतील का?
आता निलेश राणेंना विचार ना ते.
तुम्हाला माहिती असतील ना काल चर्चा.
निलेश राणे भाषणात बोलले तर निलेश राणेंना विचारलं पाहिजे की वैभव नाईकांबरोबरचे तीन लोक कोण आहेत. पण वैभव नाईकांनी देखील आता मला असं वाटतं की वैभव नाईकांनी सुद्धा शांत डोकं ठेवून, माझे मित्र आहेत ते, कॉलेजला माझा मित्र होता तो, म्हणजे मी आणि ते कोल्हापूरला एकत्र होतो, म्हणजे शांत विचार केला पाहिजे. सगळे मित्रमंडळी ज्या पक्षात आहेत तिथे यायला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
तर निलेश
विचारलं आमंत्रण पण निमंत्रण पण काय म्हणायचं ते म्हणा.
राणे असताना शिंदे सेनेमध्ये येतील.
बघा, निलेश राणे मी जे ओळखतो त्यांना आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी जी काही स्वतःमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्यातला एक भाग आहे वैभव नाईक जरी असले तरी ते त्यांचं स्वागत करते. मी त्यांच्या पश्चात सांगतो, त्यांना विचारा कधी चला की यायचं, वैभव नाईकांनी निर्णय घेतला पाहिजे. अवस्थेचा कॉन्सेप्ट काय, म्हणजे शांत विचार केला पाहिजे. सगळे मित्रमंडळी ज्या पक्षात आहेत तिथे यायला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
तर निलेश
विचारलं आमंत्रण पण निमंत्रण पण काय म्हणायचं ते म्हणा.
राणे असताना शिंदे सेनेमध्ये येतील.
बघा, निलेश राणे मी जे ओळखतो त्यांना आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी जी काही स्वतःमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्यातला एक भाग आहे वैभव नाईक जरी असले तरी ते त्यांचं स्वागत करते. मी त्यांच्या पश्चात सांगतो, त्यांना विचारा कधी चला.
की यायचं, वैभव नाईकांनी निर्णय घेतला पाहिजे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेज.